हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता थंडी
आज मी बनवणार आहे थंडाई. तर थंडाईसाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे काजू, बदाम, पिस्ता घेतलेत, चमचा मेलन सीड घेतलेत, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा खसखस आणि 10-12 काळी मिरी आहे आणि गुलाबाच्या पाकळ्या. तर आता आपण हे सगळं पदार्थ अगोदर भिजत घालूया. तर बदाम आणि पिस्ता मी वेगळे भिजत घालते, कारण त्याची मी सालं काढून घेणार आहे आणि बाकीचे जे सगळे पदार्थ आहेत ते मी वेगळे भिजत घालणार आहे. तर हे आपल्याला 4 ते 5 तास भिजवून घ्यायचे आहेत व्यवस्थित, म्हणजे त्याची सालं निघतील अशी बदामाची वगैरे. तर आता आपण भिजत घालूया अगोदर. इथे मी पाववाटी दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं केशर घालूया आणि ते पण भिजत ठेवूया, म्हणजे दुधाला छान असा कलर येईल आणि म्हणजे आपल्या थंडाईला पण छान कलर येईल. तर हे पण आपण भिजत ठेवूया थोडा वेळ. आणि 4 ते 5 तासानंतर बघा मी काजू आणि बदाम आणि पिस्ता जे आहेत त्यांची साल काढून घेतले आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. आणि बाकीचं जे आपलं होतं गुलाब पाकळ्या, बडीशेप वगैरे, तर ते सगळं मी भिजत घातलेलं होतं, ते तसंच पाणी पण त्याचं घातलेलं आहे मिक्सरमध्ये. आणि इथे साखर घातली आणि त्याची अशी बारीक पेस्ट बनवून घेतली आहे आणि ते आपल्याला आता गाळून घ्यायचं आहे. तर एकदा गाळून झाल्यानंतर आपण जे परत जे जमा होतं मिश्रण, तर ते आपल्याला परत एकदा मिक्सरला लावून परत वाटून घ्यायचं आहे आणि ते परत गाळून घ्यायचं आहे. तर हे अगोदरचं मिश्रण जे आहे ते पाणी घालून वाटलेलं आहे, तुम्ही दूध घालून पण वाटू शकता. तर मी आता हे अगोदर गाळून घेते आणि त्याच्यानंतरचे जे मिश्रण आहे ते मी थोडंसं दूध घालून मग मिक्सरला परत वाटून घेणार आहे. आणि कपड्याने अशा प्रकारे आपण गाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गाळायचं नसेल तर तसं असंच जरी तुम्ही घेतलं तरी चालेल, एकदम बारीक पेस्ट करून घ्या त्याची छान अशी. आणि मग तुम्ही हे पूर्ण जर दुधामध्ये मिक्स केलं तरी चालेल किंवा गाळून घेतलं तरी चालेल, गाळून घेतलेलं पण छान लागतं. तर म्हणून मी अशा प्रकारे कपड्याने हे गाळून घेतलं आहे. आणि आता हे मी जे उरलेलं मिश्रण आहे ते परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेते, म्हणजे त्याचा जो रस आहे तो सगळा निघेल आणि छान टेस्ट येईल. तर याच्यामध्ये आता मी इथे थोडंसं दूध घातलेलं आहे आणि दूध घालून मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. तर हे बघा मी सगळं जे मिश्रण होतं ते गाळून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण जे केशर घालून दूध ठेवलेलं होतं तर ते पण मिक्स करून घेतलं आणि छान असं आपलं तर इथे छान अशी आपली थंडाई तयार झालेली आहे आणि खूप जाडसर झालेली आहे, छान झालेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडेसे बर्फाचे तुकडे घालूया, म्हणजे छान थंडगार होईल आणि हे मिक्स करून घेऊया. आणि अशा प्रकारे आपली थंडाई जी आहे ती तयार झालेली आहे. तर तुम्ही पण नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा. जर तुम्हाला गाळून घ्यायचं नसेल, तुम्हाला जर असंच जर वापरायचं असेल तर तेही तुम्ही वापरू शकता, मिक्स करू शकता म्हणजे गाळायच्या अगोदर. तर इथे मी 2 ग्लास घेतलेत आणि त्याच्यामध्ये ही थंडाई सर्व करते आता.
आणि आता आपण याच्यावर गार्निशिंगसाठी काजू आणि बदामचे तुकडे घातलेत मी घालते. आणि त्याच्यानंतर आपण याच्यावर गुलाबाच्या पाकळ्या घालूया, म्हणजे दिसायला पण छान दिसते आणि आपली थंडाई पण खूप छान झालेली आहे. तर बघा गुलाबाच्या पाकळ्या घातल्यानंतर किती छान दिसते ती.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेल त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.